नमस्कार मित्रांनो, मी अजित पल्लव पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर राज्य कर्मचाऱ्यांबाबत आत्ताची मोठी अपडेट आपणाकडे काय आली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊयात. तर येथे पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के डी ए वाढ बाबत आत्ताची मोठी अपडेट, निधी अभावी निर्णय प्रलंबित. आता राज्य कर्मचाऱ्यांना ही डी ए वाढ नेमकी कोणत्या तारखेपासून मिळणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आता ही संपूर्ण सविस्तर माहिती काय आहे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करून घ्या, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर लगेचच जाणून घेऊया संपूर्ण आणि सविस्तर माहिती काय आहे. Big update on fifty three percent D A hike for state employees from July two thousand and twenty four. राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के डी ए वाढ अद्याप प्रलंबित आहे. यामागचे नेमके कारण काय आहे व निधीची कमतरता कशामुळे होत आहे या संदर्भातील सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. तर हा निधी देण्यामागचं कारण काय आहे ते आपण आता पुढे पाहूयात. तीन टक्के डी ए वाढ. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ नियोजित आहे. परंतु सदर निर्णय अद्यापपर्यंत प्रलंबित असल्याने कर्मचारी तसेच पेन्शनधारकांमध्ये मोठी नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. कारण येथे पाहू शकता, जुलै एक तारीखपासून दोन हजार चोवीस जुलैपासून ते आज फेब्रुवारी पंचवीस पर्यंत त्यांना अजूनपर्यंत डी ए वाढ करून मिळालेली नाही. आता पुढे पाहूयात. येथे पाहू शकता, निधी अभाव. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी गंगाजळीत पैसा उरत नसल्याने राज्य कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीसाठी निधी अभावी निर्णय अद्याप प्रलंबित आहे. आता जवळपास आठ महिन्याचा डी ए प्रलंबित. लाडकी बहीण योजनेमुळे निधी अभावी राज्य शासकीय आणि निमशासकीय व इतर पात्र असणारे कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचा माहे जुलै दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण आठ महिने महागाई भत्ता प्रलंबित आहे. आता राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत ते आपण पाहूया. सातवा वेतन आयोगातील दिनांक एक सात दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता व नियोजित घरभाडे भत्ता पुनर्रचना करण्यात यावी. तसेच वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालास तत्काळ मंजुरी देण्यात यावी. त्याचप्रमाणे सुधारित एन पी एस पेन्शन प्रणालीचे दिनांक एक तीन दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी संदर्भातील शासन आदेश तात्काळ जारी करण्यात यावेत. आता गेले आठ महिने राज्य कर्मचाऱ्यांना त्यांचा वाढलेला डी ए त्रेपन्न टक्के अजूनपर्यंत मिळालेला नाही आणि आता त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. आता याची अंमलबजावणी सरकार केव्हा करणार हा एक मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचा अभिप्राय काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर अशा नवनवीन अपडेट नेहमी मिळत असतात, तर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकन दाबा, व्हिडिओ लाईक लाईक करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. जय हिंद, जय Maharashtra. Take care and bye.